महार. होय, एका महार व्यक्तीने छत्रपती संभाजी राजेंना अग्नी दिली. महाराष्ट्राच्या छत्रपतीचा अंत्यविधी असा झाला. ही बातमी मोघल व भटांना समजली. त्यांनी गणपत महार आणि बाकी मंडळींचे शिर कलम केले व महार जातीस दिवसा बाहेर पडण्यास बंदी घातली. चालताना कमरेत झाडू आणि गळ्यात मडके अशी शिक्षा भटांनी सुनावली. इंग्रज भारतात आलेले होते. त्यांना पुण्यात शिरायचं होतं. पेशव्याविरुद्ध त्यांना यश मिळत नव्हते. हे सर्व एक तरुण पाहत होता. त्याचे नाव सिद्धटेक महार होते. तो इंग्रजसोबत करार करतो. तुम्हाला हे राज्य आम्ही मिळवून देतो, तुम्ही फक्त आम्हाला या झाडू आणि मडक्यापासून मुक्त करा. हा सिद्धटेक पाचशे वीरांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर जाऊन दर्शन घेतो आणि काय म्हणतो, राजे, आम्ही तुमच्या खुनाचा बदला घेण्यास निघालोय, शक्ती द्या, आशीर्वाद द्या. निष्ठा याला म्हणतात. अशोकानंतर सम्राट नाही, तुकोबानंतर जगद्गुरू नाही, जिजाऊनंतर संस्कार नाही, शिवबानंतर छत्रपती नाही, शंभूराजेनंतर आचरण नाही, वाल्यानंतर परिवर्तन नाही, ज्योतिबानंतर सत्यशोधक नाही, सावित्रीनंतर शिक्षण नाही, बाबासाहेबांनंतर संविधान नाही, मावळ्यानंतर मरण नाही. अरे माणसा, हा जन्म पुन्हा नाही. अरे साधं छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जरी घेतलं तरी अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहत नाही, रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. आणि हा सिद्धटेक व त्याचे पाचशे वीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन लढायला जातो आणि अठ्ठावीस हजार सैन्याला पराभूत करतो. अरे काय शौर्य त्या वीरांचे. जातीच्या नावावर आज आपण या तमाम महापुरुषांना वाटून घेतलं आहे. सम्राट अशोकाची जात धनगर, बाबासाहेबांची जात महार आणि महात्मा फुले माळी समाजाचे. अरे या महापुरुषांनी कधी आपापसात जातीभेद केला नाही. अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानले बाबासाहेबांना, बाबासाहेबांनी गुरु मानले राष्ट्रपिता महात्मा फुलेंना, महात्मा फुलेंनी गुरु मानले छत्रपती शिवाजी महाराजांना, शिवरायांनी गुरु मानले राष्ट्रसंत तुकाराम महाराजांना, तुकारामांनी गुरु मानले तथागत गौतम बुद्धांना. या महापुरुषांचं राजकारण करणाऱ्या राजकारण्यांनी या महापुरुषांना विशिष्ट धर्माच्या बेडीत अडकवले आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या महापुरुषांनी आपापसात कधी जातीवाद केला नाही. मग त्यांच्या नावाने जातीवाद करणारे हे मूर्ख राजकारणी कोण? माणसात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांच्या भाषणाला बळी पडू नका. आपल्या लोकांना इतिहासाची माहिती नसणे हेच त्यांच्या समस्यांचे एक प्रमुख कारण आहे. यासाठी हा इतिहास सर्वांना पाठवून जागृत करा. फक्त लाईक्स नाही, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.